Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. अ, भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवते. आज ना आपल्या अगस्त्याचा चौथा वाढदिवस आहे, तर आज त्याचं सेलिब्रेशन आहे. तर आता आज आहे संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळे जरा सकाळी थोडं म्हणजे मोदक वगैरे बनवून घेतले आणि बाकीचं तर आम्ही बाहेर ऑर्डर केलेलं आहे. इन्व्हिटेशन द्यायचे होते आणि बाकी छोटी मोठी कामं होती. आणि अगस्त्यला आणि मला अ, गेले दहा पंधरा दिवस बरं नाही आहे, सर्दी खोकला जे व्हायरल सगळ्यांनाच आहे, तर आम्हाला दोघांना पण खूप त्या गोष्टीचा त्रास होता. त्याच्यामुळे मोठे व्लॉग्स मी शूट केलेले नाही आहेत. तर आता आम्ही पहिला अगस्त्यचा बड्डे गावात जाऊन सेलिब्रेट करणार आहोत, कारण मग तिकडचे सगळेजणांना इकडे येणं पॉसिबल होत नाही. तर म्हटलं पहिला एक तिथे जाऊन बड्डे सेलिब्रेट करूयात, नंतर मग घरीसुद्धा करणार आहोत. तर चला आता आम्ही रेडी झालो आहोत. अगस्त्य केक आणायला गेला आहे आपल्या शॉपमध्ये आणि आम्ही आता गावात जाणार आहोत. तर तिकडे अगस्त्यचा बड्डे कसं सेलिब्रेशन सेलिब्रेट करतोय तर ते बघूयात. चला तर.
मग आराम पण नाही ना.
अनु,
उद्या लाव ना मग.
हा बघ.
उठा तर.
काय नाही, आवाजच नाही पोरांना.
काढून ठेव नाही तर.
त्यांचं एकच आहे काम, चॉकलेट.
फक्त फोटो काढ.
चॉकलेट.
बर्थडे कुठं होता रे पहिला?
अगस्त्यच्या बर्थडेचं डेकोरेशन करतायत. त्याचा सोहम दादा, हाय सोहम दादा.
काय?
अरे असं पली आणि Swara कुठे?
सोम दादा Harry Potter, Harry Potter.
तो आमचा हॅरी पॉटरच आहे. नी बघ आमची बार्बी, हा आमचा दादा. आणि बर्थडे बॉय कुठे गेला? बर्थडे बॉय हॅलो,
हॅपी बर्थडे द्या.
आमचा भाई. आता बर्थडे लावा. ए ते पण कर ना, हात कर, मी देते तुला नॉट बांधून.
Birthday boy, birthday boy, birthday.
आजीकडे दे बेटा, आजीकडे दे
चला, हॅपी बर्थडे.
स्कूलमध्ये काय लिहिलं? स्कूलमध्ये काय दिलं तुला?
ए द्या आता द्या फुगे.
लावा ना.
हा पहिले करून घेऊ.
स्कूलमध्ये काय दिलं?
पहिले आधी वरून घेऊ. चला,
स्कूलमध्ये
कसं लावणार आहे तुम्ही?
असं घ्यायचं का असं घ्यायचं?
तुला काय योग्य वाटतं? दोन्ही व्हाईट दिसत आहेत ना?
डबल टेप आणायचा ना.
नाही, असंच पाहिजे का की दोन्ही वाईट एक असं पाहिजे?
नाही ते चालेल, घे.
चला, मजा ग्लू ड्रॉप.
चिनू नाही ना, चिनू नाही.
एक ग्लू ड्रॉप द्या. चला आता.
ग्लू ड्रॉप्स द्या. संपले का?
कुठं?
पाया खाली ठेव. हे बघ, निघाले. तुला बांधताच येत ना, मला येतात ते.
बरं आहे, जवळ जवळ.
असं नको.
झालं का आता डेकोरेशन?
झालं. एक एक सिंगल लवकर.
लाव सिंगल सिंगल.
White white.
फॅनला पण लावलंय का? फॅन चालू नका हा करू कोणी.
त्याच्यामध्ये पार्टी पॉपर आहे. जी ही घाण होती ना, मागच वरती पडेल.
अरे पण सगळ्या केक वरती.
नाही, नंतर.
हा हा, मग केक उचलेन मी, मग फोडू. हा का? आता हे आवरणार कोण? मी ना आवरणार आता.
बाला मामा
या, नमस्कार. काय बघत शेट? एक
कुठे आहे तो?
तो एक मुलगा आलाय, तू बघायला ये ना बाहेर. हा गं, लाजला. भाऊ, किती वेळा तुझा बाप्पा केला मी आज? काय रे?
ए पुन्हा याला बसव तिथे.
ये पिल्लू.
काका स्पायडरमॅन आणलेत काय?
ते तुलाच देणार आहे.
स्पायडरमॅन आणले?
सोनूच लावलं का?
याला मोठा केक कापायची आवड.
हो, इकडे या तुम्ही पण या.
तो कुठे गेला?
कोण?
पिलू इकडे बघ पिलू.
थोडस थोडस हा ते मग तुम्ही भरपूर खाल्लं. थांब, थांब. कोण काढतं फोटो? बसू काय? ये पिलू. ये पुढं थोडा. हा, बस.
समोर बघ, समोर बघ.
ए.
इकडे इकडे पिलू.
इथे हा मामा काकांकडे बघ.
पृथ्वी इथे बस, तिथे नको बसू, इथे बस. त्यांना फोटो काढायचे.
अरे हाच ना.
हा मला हात
नाही ना बॅटरी बॅटरी नाही.
नाही बाहेर उडवायचे मंदार धर. बाहेर उडवायचे.
कन्फर्म नाही मग आता उडायचा.
कन्फर्म नाही उडायचा.
ताई कुठे?
वरती लावल्या पार्टी बॉम्ब.
विद्याताई, मनीषा ताई करा. रंजाताई कुठे आहेत? केक केक उडेल आपला थांब. हा तेच बोले. हा आम्ही घरी केली ना.
घरी बर्थडे केला ना.
ताई करा दोघींनी. थांब, ए, ए, मध्ये नका येऊ, थांबा. थांब तिकडं.
काऊ ड्रॅगन.
दारू. बघा इकडे अनु स्माइल कर काकांकडे बघ.
थोडीशी.
हा खाऊया खाऊया.
खाऊया ते करते ना अशी.
ए तांदूळ नाही खायचं सोनू.
ए, ते घे, गिफ्ट घे. पिशवी दे गं.
हा आणली खाऊ.
ए, तू ऋत्विक नाही बस रे.
दा सोमदादा करायला सांगा.
थांब ना नंतर काढ.
हो नंतर तू बसणार नाही शाणा आहे.
आला बरा झाला.
ऋत्विक अरे काय करतो तू? बाबा असं नाही करायचं.
याच्यात ठेव ग. याच्यात ठेव.
दिलं दिलं. पिशवी. आरती केली ना.
बसा इथे दादा.
ऋत्विक.
तुला तेव्हा डायरेक्ट करायचं चालू मध्ये.
बाबू हलू नको.
तिथे बसायला.
ए थांब, काय खाऊ?
काढायचं पण तो बसला पाहिजे, तो बघतच नाही फोटो.
अगं त्याला त्याला
त्याला दे.
दाबून ठेवतोय तुम्हाला
तो आ करत राहतो. ए मग झाला.
इकडे बघ. अरे अगस्त्य.
ऋत्विक मामाकडे इथे बस, मामाकडे बघ.
स्टॉप करायचं असेल ना काकी असं करायचं आणि असं ऑनलाईन.
परत टाकून घेतलाय. आपला जरी पाक झाला तरी. ए नूतन. काय कोण यायचंय का?
त्या नाही सगळा काढून ठेवते. प्रेक्षित, प्रेक्षित,
बस तर.
प्रेक्षित कुठे आहे? प्रेक्षित, एक मिनिट, एक मिनिट ना.
जाऊ दे इथं लाव.
मामा, बाबू, काकांना तिथे बसायला दे ना दोन.
आडवा. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आपला
या अंगावर पडेल.
काय ते नंतर काढ त्यांचा एक फोटो काढ.
थांब थांब थांब, तुला भरवतो भरवतो, थांब भरवतो थांब. अरे फोड ना, तुझा बर्थडे ना, फोड.
तू फोड.
अरे मस्त खाली येईल ते.
हे हे बघा ते काय.
हा फोडा.
ए बाबू हे घे. पूनम, त्याला घे ना पूनम. काय झालं?
मंदार फक्त बाबू आणि थोडस शॉप मध्ये जायचं, बाकी काही नाही करायचं.
मग बरोबर आहे. आता काय नको ते व्हिडिओ व्हिडिओ बस झाले.
काहीच करायचं नाही. अगं, अरे जड आहे ना, नशीब घेतली नाही.
बाबूकडे लक्ष नाही द्यायचं.
आम्ही हीच बोलत होतो, हे यांना बोलली थांबा जरा बोलली.
आम्ही तर तेच बोलत होते आम्हाला.
थांबा म्हणजे तुला माहिती होतं.
नाही, आपल्याला आज साडे अकराची शाळा सांगितली ना.
हा, शाळेत गिफ्ट द्यायचे होते आम्हाला.
लगेच निघा, लगेच निघाला त्यांना.
काय गा- माझी आहे. कोणी घेतली?
Thank you बोल.
माझी एकटीने घेतले का?
आता तो आता पनवेलला ह्याच्यावरच येणार तो, है ना?
तुम्ही पैसे दिले. अरे वा वा, मस्त ले.
ती तुला कुठे मनूला.
माझ्या माझ्या मनू बेबीला आणले.
अगं ते हे आणायला.
काय?
माझ्या बाबूला आणले ती.
हे कोणाला?
ए साईडला ना काढली का?
बस झालं. हे कोणाला?
अ इकडनं काढ.
तिकडनं काय?
नाही, तिकडनंच.
ओढ.
असं उलट कर.
ओढ तिकडं.
ओढ.
गुड.
आले मनू बाई.
तू पण त्या मंदारला पण सोड नाही.
<laughs>
एक तर एक एक करामती करून ठेवतोस.
माझ्याकडनं ए.
चकुला चकुला हाईट कमी कर.
ए हाईट कमी कर, हाईट कमी कर.
तशी नाही होत, फिरव आणि त्याला मध्ये हे बसते.
ते मला पण दाखवून द्या.
पटापट फोड चल.
इथून काढ. त्याच्यावर लिहिलंय का नाव बाकीचे?
टाक मम्मी ते इथे.
ते तुला.
टाक कर.
थांब, एक फ्रीज मध्ये पण ठेवले.
अरे वा,
असू दे असू दे.
ज्याच्या
काय आहे ते?
टिफिन टिफिन.
काव्याने काय आणलं तुला? काय साऊंड सिस्टम आणले?
नाही, माईक आहे माईक. हे आम्हाला त्या गणपतीत गाणी बोलायला माईक आहे.
हा माहिती आहे.
मला काय नाही.
माईक आणि स्पीकर.
हे ऋत्वीची आयडिया असेल, ऋत्वीची.
माईक आणि स्पीकर.
हे काव्याच आहे.
हे पहिला तो टिफिन वाटला.
बड्डे आला असता तर प्रचाराला कामाला झाला असता तो.
आधी यायला पाहिजे होता. थांब सतीश मामा.
अरे बघू दे मला.
अरे वाव,
अरे बोल.
गोल्डन कार्ड काल कार्ड.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
त्याच्यावर नाव होतं का पण सतीशचा?
सतीश मामाचं आहे ते. हे हिच आहे, प्राची दीदी.
अगं त्याला पुढे हीच नुसती.
हे काय?
पहिले तसं
हा.
अगं दीदी कपाटात बिपाटात भरून ठेव, खेळायला कुठे देते खेळणी.
अगस्त्य, अगस्त्य.
Happy birthday, happy birthday कर.
बापरे, हे बघ, ए खोल. अरे वा, मस्त आहे.
ए तो एलियन आल्यासारखा आवाज आहे.
हे बघ. पा घेतलं माझ्याकडूनच.
आता वापर.
हा कोणाचं नाव नाही याच्यावर?
आता तुझी
दीदी हा बघ कोण
इथं नाही बा, ह्याच्यावर नाव नाही हे बघ आहे.
झोप गेली, सगळं गेलं, त्यात सगळं
कोणी दिलंय
ऋत्वी ऋत्वी
गेलं.
मला?
दीदीच आहे.
झोप मागाशीच गेले, जा गेली होती झोप, चालू आता.
मला थोडा
हे पेन आहे. ए दीदीने बघ काय आणलंय.
काय आणलंय? कोणी आणलंय ते?
दीदी तिकडचा त्यांचा ऋत्वी दीदी.
कोणी आणलंय?
काय दिलं बघ.
हे कोणी दिलंय?
हा, हे नूतनने दिलंय.
नूतन.
हे नूतन दीदीने. अरे वाव,
हम्म.
हे पण तेच नाही, बॉटल्स आहेत ते असं वाटतंय.
खेळा हा का तुम्ही रोज.
हे तुमचे रॅपर बिपर नको आहेत ना?
ते मस्त गाडी बघ.
दाखव.
कोणाचं आहे ते नाव तर वाचा.
हे पण का दिलंय?
प्रांजल.
हे भार्गव
स्वरा.
हे
स्वराचा.
हे बरं आहे, हे कॉन्सन्ट्रेशन साठी असते, दे त्याला.
भागो.
हे सोम दादा.
हे का दिलंय माहिती आहे का त्याला?
एवढा थोडा तुला.
आपण जाताना सोडू तर
तिच्या पे
काय ही कोण दिली?
कोणाला?
आम्ही पण घेतले.
ही ऋत्वी दीदी.
ते दाखव मला.
संकेत येईल ना आता?
हे कोणी दिलं? अरे हो
ही दाखव.
हे भारी आहे.
झाले. हे चॉकलेट,
बाबा बाबा,
हॅलो,
पहिला ती झालं.
हे चॉकलेट.
हे चालू कर. हॅलो
वा, पहिला ती चालवणार आहे मामा, दे ती.
हे भारी गाडी घेतली.
हॅलो,
दे मला.
ती काय भारी माणूस.
हम्म?
ऋषीने घेतले
शर्ट
थांब थांब थांब.
कोणी ऋषीने घेतली?
ऋषीने.
शर्ट टाक ना.
अरे हो हो, चल जा.
हो, कुठे आहे
मगाशी आणलेलं असेल ना?
बघ त्याच्यात आहे का?
झालं माई, हे घे माई.
हा.
नाही येणार.
Happy birthday.
अगस्त्याच्या बड्डेचं सेलिब्रेशन झालं आणि आता रात्रीचा एक वाजलेला आहे. सगळं आवरताना वगैरे पाहुणे जाऊन सगळं आणि ॲक्च्युली काय झालं माहिती का, बड्डे सेलिब्रेट करताना व्हिडिओ शूट केली, त्याच्यानंतर जेवण वगैरे कर चालू होतं, पण शूट करता आलं नाही, कारण अगस्त्याला ना, अं, थोडंसं म्हणजे ताप आल्यासारखं झालेलं. मग मी त्या मी तर त्यालाच घेऊन होती, अं, बाकी पाहुणे वगैरे सगळं त्यांचं तेच करत होते, म्हणजे माझ्या घरातलेच माणसं होते सगळे, पण त्यांचं तेच करत होते, मला लक्षच देता नाही आलं. कारण अगस्त्याला म्हणजे आई तू घेऊनच बस, अं, मला तूच पाहिजेस असं करून त्यालाच घेऊन होते मी, त्याच्यामुळे त्या गोष्टी शूट करता नाही आला. तेवढे सगळेजणं होते, तर मी घरी फक्त मोदक बनवलेले आणि बिर्याणी आम्ही बाहेरून आणलेली, अं, छान होती, जिथून मागवलेली तिथून, अं, खूप छान होती ती बिर्याणी. आणि त्याच्यानंतर थोडे गिफ्ट वगैरे, अ, होते, ते लगेच अगस्त्याला फोडायचेच होते, मग त्याची मावशी वगैरे होती, मग तेव्हाच ते मी गिफ्ट फोडले आणि त्यांनी बघितले, तुम्हालाही मी ते दाखवले. तर अगस्त्याचा बड्डे, अ, असा छोट्याशा पद्धतीने सेलिब्रेट केला. अ, जागा कमी असल्यामुळे ना, अ, अजून बरेच जण आहेत त्यांना आम्हाला इन्व्हाइट करायचं राहिला, अ, ह्या गडबडीमध्ये सुद्धा, आणि जागेचा खूप, अ, हे होतं, जर आपल्याकडे जागा असेल भरपूर तर आपण बरेच पाहुणे इन्व्हाइट करू शकतो, पण ते जागेच्यामुळे आम्ही नाही जास्त जणांना बोलवू शकलो. जे आमचे जे जवळचे सगळे होते, अ, त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट केलं आणि अगस्त्याचा, अ, असा छोटासा बड्डे सेलिब्रेट आम्ही केलेला आहे. तर तुम्हालासुद्धा हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये, अ, तुम्ही नक्कीच सांगा. आणि हे सगळे गिफ्ट्स हे मुलांना खूप आवडतात, त्याच्यामुळे ते लगेचच तेव्हाच फोडून घेतले. त्याला बघायचंच होतं की काय आहे सगळ्यामध्ये, कारण मुलांची एक्साइटमेंट थोडी, अ, एक्साइटमेंटची लेवल थोडी वेगळी असते की काय भेटलं आहे मला गिफ्ट, त्यांना त्याचीच एक्साइटमेंट असते, बाकी कुठल्या गोष्टीचीच नसते. तर चला, असा अगस्त्याचा स-, छोटासा बड्डे सेलिब्रेशन झालेला आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की अगस्त्याचा बड्डे कसा सेलिब्रेट झाला, तुम्हाला आवडला की नाही ते. चला तर आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.